दुर्गा सप्तशती अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मध्यम चरित्रासी भगवान विष्णू असे ऋषी, महालक्ष्मी देवता परियेसी, उष्णिक छंद असे जाणा. शाकंभरी शक्ती दुर्गा बीज, वायुतत्व अयजुर्वेद, श्री महालक्ष्मी प्रित्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. कमलासनी बैसोन करी दरिद्राचे हनन, विविध आयुधे घेऊन दैत्य हनन तीच करी. ऐसी महालक्ष्मी प्रसन्न करावे तिचे नित्य ध्यान, सुख शांती समाधान सदैव लाभे भक्तासी. ऋषी <clears throat> म्हणती नृपासी, पूर्वी देव दैत्यासी युद्ध जाहले असमसाहसी. शतवर्षे संग्राम जाहला महिषासुर दैत्याधिपती, इंद्रदेवाचा अधिपती. रणांगणी पहा भिडती, आवेशाने लढती ते. युद्धांती देवगण गेले पहा पळोन, असुर विजयी होऊन स्वर्गी जाऊनी बैसला. ब्रह्मदेवासी पुढे करुण इंद्र समस्त देवगण जाती हरिहर स्थान. कथा आपुली सांगावया. हरिहरांसी देव म्हणती, महिषासुर महाख्याती झाला स्वर्गाचा अधिपती. आम्हासी त्याने हरविले. इंद्र सूर्य अग्निदेव वायू चंद्र वरुण देव यम तथा अन्य देव सर्वा त्याने हरविले. सर्वा पराजित करोण घेतले अधिकार हिरोण, दिले आम्हा हाकलोन. म्हणून आलो सांगावया. गेले आमुचे देवत्व, मनुष्यापरी आहो हिंदत, आम्ही आपुले शरणागत. सांगा उपाय आम्हासी, कैसे वधावे दैत्यासी हे सांगावे आम्हासी. म्हणून देव हरिहरासी विनविते जाहले ते दवा. हे कोणी देवांचे वचन, हरिहर होती कोपायमान. भ्रुकुटी तेढी करोन शिव क्रोधे पाहतसे. महाविष्णूच्या मुखातून तेज बाहेर येई महान, <coughs> तैसेच इंद्रादी देहातून तेज बाहेर येतसे. ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नि वायू वरुण देव यम अश्विनी कुमार इंद्र तेज आपुले सोडिती. या सर्वांच्या तेजातून होई महातेजपुंज निर्माण, दाही दिशा उजळून जाती पहाते धवा. त्या तेजामधून दुर्गा होतसे निर्माण, त्रैलोक्य जाई लिपोन दुर्गा तेजे ते धवा. शिव तेजे मुख कमल, यम तेजे केस कोमल, विष्णू तेजे भुजा प्रबल धारण केले देवीने. चंद्र तेजे दोन्ही स्तन, इंद्र तेजे कटी प्रदेश, वरुण तेजे जांग धारण केले दुर्गेने. ब्रह्म तेजे दोन्ही चरण, पृथ्वी तेजे नितंब, सूर्य तेजे पादांगुली पूर्ण धारण केले दुर्गेने.
वसु तेजे हस्तांगुली, कुबेर तेजे नासिका भाळी, अग्नी तेजे त्रिनेत्र कमळी धारण केले दुर्गेने. प्रजापती तेजे दंतपंक्ती, संध्या तेजे भ्रुकुटी, वायू तेजे कर्णद्वयी धारण केले दुर्गेने. <coughs> सर्व देवांचे तेजामधून दुर्गा झाली निर्माण, करावया जगत कल्याण तेज साकार होतसे. पाहुणी दुर्गा साकार प्रसन्न झाले देव सर्व, आपुले शस्त्र अस्त्र देत देवी लागी ते धवा. त्रिशूल देई शंकर, विष्णू सुदर्शन चक्र, वरुणे दिव्य शंख देवी लागी अर्पिला. शक्ती देई वैश्वानर, वायू देई बाण तुणीर, दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले. दोन भाते वायू देत, जाते अक्षय भाते म्हणत, बाण कधी न संपत ऐसे दिव्य भाते ते. ऐरावतावरील घंटा आणि वज्र ऐसे स्वये देई इंद्र, यजमान कालदंड देतसे दुर्गा देवी ते. प्रजापती स्फटिकमाला पाशवरुणाने दिला, कमंडलू ब्रह्मदेवे अर्पिला दुर्गे लागी ते धवा. रोम रोमांत दिवाकर आपुले तेज भरे समग्र, महाकाल ढाल तलवार देतसे दुर्गा देवी ते. कदान होती जीर्ण ऐसी वस्त्रे दोन, तैसेची माला आभूषण दिदले क्षीरसागराने. दिव्य चुडामणी नुपुर कुंडल कंकण केयूर, रत्नमुद्रिका दिव्य अर्धचंद्र दिधले क्षीरसागराने. परशु अनेक दिव्यास्त्र, अक्षयमाला अभेद्य कवच, अन्य अनेक शस्त्र अस्त्र दिधली विश्वकर्म्याने. जलधी देई कमल सुंदर, वस्त्रे रत्न अलंकार, आपापल्या परीने सर्व सेवा करती देवीची. विविध प्रकारची रत्ने शेषनाग दुर्गेसी देत, वनराज सिंह भेट देत हिमालया पर्वत दुर्गेसी. मधुपात्र देई कुबेर, पृथ्वी देई नागहार, ऐसे नाना अलंकार देव देती दुर्गे ते. ऐसे परे सजवून देव करती वंदन, आणि सर्वही मिळून जय जयकारे गर्जिती. दुर्गेने होऊनी प्रसन्न दिदले सर्व आशीर्वचन, दीर्घ गर्जना करून सामर्थ्य आपुले दाविले. त्या गर्जने करोन पृथ्वी होई कंपायमान, समुद्री उठे तुफान ऐसा कांत वर्तला. जय जय दुर्गे सिंहवाहिनी, दुःख निवारी प्रकट भवानी, देव ऋषी आणि मुनी स्तवू लागले ते धवा. महिषासुर होऊनी क्रोधित, म्हणे संकट अकस्मात, कोठोनी उद्भवले येथ कैसा नाद हा असे. सैन्याते करी सुसज्जित, कवचे शरीरी चढवीत, शस्त्रे अस्त्रे हाती घेत, नाद लक्षोणी निघाले. हिमालयी जाऊनी पाहत, तव दुर्गेसी देखत, त्रैलोक्य तेजे दीपत ऐसे रूप तियेचे. पदतळी पृथ्वीशी दाबित, मुकुटे आकाश भेदित, धनुष्य टणत्कारे कंपित सप्त पाताळ होतसे. स्वरूपे दश दिशा व्यापित शस्त्रास्त्रे हात अनंत त्या नादे कंपित धरणी जाना होतसे. पाहोणी दैत्य सैन्य देवी करी गर्जन युद्ध महादारुण सुरू झाले ते धवा. सेनापती चिक्षुर सैन्याते देतसे धीर तैसेची दैत्य चामर लढो लागे देवीसी. महिषासुर सेनानी चिक्षुर अन्य बलाढ्य असुर सवे घेऊनी सैन्य संभार चालुनी जाती देवीवरी. बलाढ्य दैत्य चामर सैन्य त्याचे 60 सहस्त्र उदग्र नामे असुर भिडे पहा देवीसी. 1 कोटी रथांसहित महाहनु नामे दैत्य देवीसी आव्हान देत युद्धा लागी सरसावे. 5 कोटी रथ घेऊन युद्ध करी दैत्य असिलोम बाष्कळ दैत्य येऊन त्यासी मिळे ते धवा. 60 लक्ष रथांसहित बाष्कळ देवीसी भिडत बहु चहू बाजूंनी घेरीत दैत्य पहा देवीसी. अनेक दल हत्तीवरी अनेक आरूढोनी रथावरी कोठ्यावरी अश्वावरी बैसोनी युद्ध करिताती. बिडाल नाम दैत्य पंच अरब सैन्यासहित सहस्त्रावरी महादैत्य युद्ध करीती देवीसी. स्वये महिषासुर आपण मध्यभागी उभा राहोन पाहे रणकंदन माराहाणा म्हणतसे. विराट रूप धरोनी सहस्त्रावधी हस्तांनी दुर्गेने शरसंधानी असुर मारले ते धवा. भगवती दुर्गा परमेश्वरी देवांसाठी युद्ध करी दुष्ट असुरांते मारी जगत कल्याण करावया. देवीचे श्वासागणिक वीर उत्पन्न होती अनेक असुरा ते ठार मारित ऐसी महिमा दुर्गेचा. दुर्गा देवीचे सिंहवाहन दैत्या माझी संचरोण असंख्य दैत्या ते फाडून टाकिले पहा सिंहाने. देवी निश्वासे उत्पन्न सहस्रगण करीती कंदन नगारे शंख वाजवून उत्साहित करीती देवीला. जैसे तृणासी लागला अग्नी भस्म होय एक क्षणी तैसे सर्व असुर जाणी मारिले पहा देवीने. पाशे कित्येका बांधले किती एकांचे तुकडे केले गदेने शिर फोडिले ऐसे जाहले तेथ देखा. मुसळ प्रहारे कित्येक रक्त वमन करीती तेथ शूल प्रहारे उर फुटत किती दैत्याचे ते धवा. शरसंधानी कित्येकाचे हात पाय मान कापले ऐशा परी किती एक पडले मरुणी जाना भुवरी. सहस्त्रावधी कबंध रणामाजी करती नृत्य देवी ते ललकारित मारो तू ते म्हणोनिया. जैसे तृण कोठारासी अग्नी लागला परियेसी नष्ट होई क्षण मात्रेसी तैसे ते ते जाहले.
दुर्गा एका क्षणात कोट्यावधी असुर मारित, भूमी रक्ताने भिडत, नद्या वाहती रक्ताच्या. सिंह ही प्रकार पराक्रम करी, अनेक असुरांते मारी. देवी गणांनी तेथवरी महायुद्ध केले देखा. उभे राहुनी गगनात देवगण पुष्पे वर्षत, उदयोस्तु अंबे म्हणत. जय जयकार ऋषी करती. मार्कंडेय पुराण सर्वाणिक मन्वंतर जाण, देवी महात्म्य महिषवधमान द्वितीयोध्याय गोढा. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय दुसरा समाप्त.